सीबिल स्कोअरच्या आधारावर पीक कर्ज नाकारता येणार नाही, शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा. नमस्कार मित्रांनो, मी रोहित, Shetkari Katta या चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना पीक कर्ज नामंजूर करताना त्यांच्या सिबिल स्कोअरचा आधार घेता येणार नाही. बँकांनी कर्ज मंजूर करताना सिबिल स्कोअर विचारात घ्यावा, मात्र त्यांच्या आडून शेतकऱ्यांना पीक कर्ज नाकारू नये, असे लेखी उत्तर केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांनी लोकसभा खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी मांडलेल्या प्रश्नाला दिले आहे. तसे आदेश बँकांना देत 2 लाखापर्यंतच्या पीक कर्जासाठी बँकांनी कोणतेही तारण मागू नये असे केंद्रीय मंत्र्यांनी बजावले आहे, अशी माहिती खासदार निंबाळकर यांनी दिली आहे. केंद्र सरकारने शेतकऱ्यांना आणि विद्यार्थ्यांना आर्थिक गरजासंदर्भात महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. लोकसभेत खासदार राजे निंबाळकर यांनी तारांकित प्रश्न क्रमांक 331 नुसार पीक कर्ज व शैक्षणिक कर्जासाठी शेतकरी व विद्यार्थ्यांना येणाऱ्या अडचणींकडे सभागृहात लक्ष वेधले. 1 वर्षाच्या मुदतीवर तसेच पीक तारणावर दिल्या जाणाऱ्या पीक कर्जासाठी बँकांकडून विविध कारणे पुढे केली जात आहेत. कर्जासाठी नाटाळपणा दाखवत बँकांकडून आता शेतकऱ्यांना सिबिल स्कोअरचा आधार घेतला जात आहे. कमी स्कोअर असलेल्या शेतकऱ्यांना बँकांकडून पीक कर्ज नामंजूर केले जात आहे. कर्जासाठी तारणही घेण्यात आहे, असे निंबाळकर यांनी निदर्शनात आणून दिले. त्याची दखल केंद्रीय मंत्री सीतारामन यांनी घेतली. बँकांनी कर्ज वाटपाच्या प्रक्रियेत कर्ज माहिती कंपन्यांना अहवाल अर्थात सिबिल स्कोअरचा विचार घ्यावा, मात्र केवळ त्याच्या आधारावर कर्ज नाकारू नये. तसेच शेतकऱ्यांसाठी 2 लाख रुपयापर्यंतच्या पीक कर्जावर कोणतेही तारण मागितले जाणार नाही, असे स्पष्ट केले. यासोबत 3 लाख रुपयाच्या पीक कर्जासाठी कोणतेही प्रोसेसिंग फी, प्रलेखन शुल्क किंवा इतर सेवा शुल्क आकारले जाणार नाही, असे त्यांनी जाहीर केले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळणे सुलभ होणार आहे. त्यांना त्यासाठी जास्त खर्च येणार नाही, असे खासदार राजे निंबाळकर यांनी सांगितले आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.
अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या Shetkari Katta या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.